मंडळी, आजचं व्हिडिओमध्ये जे कलेक्शन आहे ना खूप स्वस्त, म्हणजे की तुम्ही या प्रॉडक्टमध्ये डबल मार्जिन आरामात मिळू शकता. आणि ज्या महिलेला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे ना त्यांच्यासाठी खरंच हा व्हिडिओ महत्वाचा असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. तुम्ही विचार करत आहात व्यवसाय स्टार्ट करायचा आहे आणि व्यवसायामध्ये असं प्रॉडक्ट हवंय आम्हाला की ते स्वस्तात मिळेल आणि आम्हाला डबल बेनिफिट आहे ते आम्हाला मिळणार आहे आणि आमचं कस्टमर पण वाढेल. फर्स्ट वाला कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. फर्स्ट वाला म्हणजे खूप सुंदर कलेक्शन आहे, काठापदराचं तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आता संक्रांती स्पेशल जर कलेक्शन हवं असेल तर खरंच हे सगळे कलेक्शन बेस्ट आहे. आणि बऱ्याच महिलांचा हळदी कुंकूचा जो प्रोग्राम असतो, हळदी कुंकूसाठी जर हवा असेल तर हे सगळे काठापदराचे कलेक्शन खूप बेस्ट आहे. कारण काय हे वर्षातून एकदाच येतं हे जे आपण प्रोग्राम म्हणत असतो, तर तुम्ही प्रोग्राम जर आपला साजरी करायचा असेल तर हे सगळे कलेक्शन ठेवा. नक्कीच वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला इथे मिळत असते, वेगवेगळ्या म्हणजे कॉन्सेप्ट सोबत मिळत असते. सिल्क असो, काठापदराचा असो किंवा तुम्हाला सिल्कमध्ये वेगळं कांजीवरम सिल्क हवं असेल तरी ते तुम्हाला इथे मिळणार आहे. पुढचं कलेक्शन बघू. हा कलर कॉम्बिनेशन आहे ना अगदी म्हणजे की सोशल मीडियावर एकदम लोकांना वेडं करून सोडलेलं आहे या कलरने. म्हणजे या कलरची जेही प्रॉडक्ट आलेले आहे, जसं की साडी असो, कुर्ती असो, लेहंगा असो, कुठलेही प्रॉडक्ट असो, एकदम असं उठावदार दिसतं, म्हणजे ते वेअर केल्याही सुंदर वाटतं आणि असं बघायलाही खूप सुंदर वाटतं. म्हणून तुम्ही हे कलेक्शन सगळे ठेवा. इथे तुम्हाला सगळेच कलेक्शन मिळतात. म्हणजे की ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे, एखादं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते, जर तुम्हाला कुर्तीचा व्यवसाय करायचा असेल तर कुर्ती तुम्हाला 79 रुपये पासून स्टार्टिंग होते. तुम्हाला जर साडीचा बिझनेस करायचा असेल तर साडी तुम्हाला 45 रुपयापासून स्टार्टिंग होते. त्याच्यानंतर जर तुम्हाला मेन्सवेअरचं हवं असेल किंवा तुम्हाला किड्स वेअर हवं असेल, ह्या सगळे कलेक्शन तुम्हाला एकदम स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटी तिथे मिळणार आहे. पण जे आपल्याला कलेक्शन घ्यायचे ते बल्क वाईज घ्यायचे, म्हणजे की सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यायचे. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये हे बघू शकता, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये अगदी सुंदर आणि छान लाईट वेट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे साडीचं डिझायनर पीस इथे मिळणार आहे. अगदी सुंदर जे फिगर प्रिंट केलंय ना, अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न आहे. याच्यावर तुम्हाला सिरोस्की वर्क मिळणार आहे. आता काय संक्रांती स्पेशल असो किंवा 2025 स्पेशल जर तुम्हाला आपलं शॉप ओपन करायचं असेल तर हे काठापदराचं कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात नक्की ऍड ऑन करा, कारण प्रत्येकाला वेगळं कलेक्शन आणि वेगळी व्हरायटीज आवडत असते. व्यवसाय करण्यासाठी प्रत्येक जण धावपळ करत असतो आणि तडफड करत असतो की कलेक्शन आम्हाला असे मिळाले पाहिजे की जेणेकरून आम्हाला बेनिफिट तर मिळणारच आहे, पण एका सोबत सोबत आम्हाला 2 ते 4 कस्टमर नक्कीच जुडतील. हे बघू शकता, पुढचं कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आहे. टसल सोबत तुम्हाला हे साडीचं कॉम्बिनेशन इथे मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदराचं डिझायनर पीस मिळणार आहे. कुयरीचं छानपैकी याच्यावर डिझाईन केले गेलं आहे. कुयरी हे डिझाईन जे आहे ना खूप जुनं आहे. आपण म्हणतो ना जुनं तेवढं सोनं, म्हणून काहीतरी ज्या गोष्टी आहेत ना, बऱ्याच गोष्टी आपण म्हणतो जुनं असेल पण नाही, जुन्या ते सोनं असतं. म्हणून वेअर करण्याचा प्रयत्न करा आणि सेल आउट करण्याचा पण प्रयत्न करा. इथे कलेक्शन तुम्हाला A to Z मिळणार आहे. फक्त एवढंच असतं की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं आहे.
हे बघू शकता, अगदी सुंदर आणि छानपैकी ब्ल्यू आणि थोडं गोल्डन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे साडीचं अगदी छानपैकी डिझायनर पीस हा पण तुम्हाला मिळणार आहे. Light colour, dark colour, dusty colour सगळ्या प्रकारचे कलर चार्ट हवे असेल ते तुम्हाला इथं मिळणार आहे. फक्त तुम्ही एकदा डिमांड करा की तुमच्या एरियात किंवा तुमच्या स्टेटमध्ये कुठलं कलेक्शन चालणार आहे किंवा तुम्ही सेल आउट केल्यानंतर कुठल्या प्रॉडक्टवर डबल मार्जिन मिळू शकता. या सगळ्या गाईडनेस सुद्धा तुम्हाला इथं आल्यानंतर दिले जातात. तुमच्या मनात जे पण प्रश्न असतील, जे पण तुमच्या मनात काही गोष्टी असतील, तुम्हाला वाटते की काहीतरी आमच्या मनात प्रश्न आहे, तर तुम्ही नक्की कमेंट पण करू शकता. कारण बऱ्याच लोकांना व्यवसाय करायचा असतो पण त्यांच्या मनात खूप जास्त प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला फक्त ऑनलाईनची आमची टीम देणार आहे. सर्वात लास्ट आणि बेस्ट वाला कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला जरीच्या वर्क सोबत हे साडीचं डिझायनर पीस हे पण तुम्हाला मिळणार आहे. जेही तुम्हाला कलेक्शन आवडत असेल म्हणजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बरेच लोक ऑनलाईन सुद्धा मागवतात, पण ऑनलाईन मागवल्यानंतर त्यांच्या मनात भीती असते की ऑनलाईन आम्ही जे मागवतो तेच येईल का प्रॉपर. बिलकुल जे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करत असाल व्हिडिओ कॉल थ्रू तेच प्रॉडक्ट तुम्हाला Ajmera Fashion देत असतं. सिंगल पीस इथे कुठलाच मिळत नाही. जे कलेक्शन घ्यायचे ते आपल्याला सेट वाईज बल्क वाईज घ्यायचे. मिनिमम ऑर्डर तुमचं 25 ते 30 हजार असलं पाहिजे. नक्कीच हे कलेक्शन आवडले असेल, 2025 चे लेटेस्ट कलेक्शन आले होते, तर तुम्हाला सगळेच कलेक्शन आवडले असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.